छान असं कोलंबी घालून ओल्या काजूंचं कालवण बनवलेलं आहे म्हणू शकता.
नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे आम्ही काही असे ओले काजू आमच्या बागेतून आणलेले आहेत बघा. तर हे आता ओल्या काजू आपण मस्त अशी कोळंबी टाकून मस्त अशी एक डिश बनवणार आहोत. चला तर अगोदर आपण हे सगळे ओले काजू आहेत ते कापून त्याचे गर काढून घेऊया.
हे पहा, माझा मुलगा हे ओले काजू आहेत ते असे कापून घेतो आणि त्याच्यातले गर काढतो. हे पहा, आणि असे गर बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि ही टरफल आहेत ना ती टाकून द्यायची. आणि अशा प्रकारे सर्व गर आम्ही काढून घेऊया. सर्व काजू आमचे ओले काजू कापून झालेले आहेत आणि एवढे काजू मिळालेले आहेत. हे पहा, अर्धा किलो काजू आहेत. आणि आता चुलीवर आम्ही पाणी पण उकळत ठेवलेलं आहे. छान असं पाणी उकळलेलं आहे. आणि आज आम्ही निसर्गाच्या सानिध्यात अशी चूल बनवलेली आहे आणि इकडे जेवण बनवत आहोत. गरमी पण वाढलेली आहे म्हणून आम्ही बाहेर चूल घातलेली आहे. आता आम्ही हे काजूचे गर उकळत्या पाण्यात घालूया आणि त्याच्या चवीनुसार मीठ घालूया आणि एक वाफ काढूया. 5 मिनिटं झालेली आहेत. छान अशी ओल्या काजूंना उकळी आलेली आहे. आता आम्ही ते काढून घेऊया. चिकाचं पाणी आहे ना ते फेकून द्यायचं, फक्त हे काजू काढायचे आणि सोलून घ्यायचे. ही पहा, आमच्याकडे कोलंबी आणलेली आहे आणि ही आम्ही कोलंबी ओल्या काजूत घालणार आणि छान असं कोलंबी मसाला, ओल्या काजूंचा कोलंबी मसाला बनवणार. यासाठी ही सर्व कोलंबी आम्ही साफ करून घेऊया. अशा प्रकारे सर्व कोलंबी आम्ही साफ करून घेऊया. कोलंबी आमची साफ करून झालेली आहे. आता ती मॅरिनेट करून ठेवूया. चवीनुसार मीठ, 1 चमचा आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट, पाव चमचा हळद, व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहेत ही कोलंबी. आता आम्ही ती अर्ध्या तासासाठी मॅरिनेट व्हायला ठेवूया. आता साहित्य सांगते तुम्हाला. ओले काजू कोलंबी मसाला बनवण्यासाठी 2 बारीक चिरून कांदे घेतले आहे फोडणीसाठी, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, एक कैरी घेतलेली आहे कापून, टोमॅटो घेतलेला आहे एक बारीक कापून, आणि वाटणासाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक उभा पातळ चिरून कांदा घेतलेला आहे वाटणासाठी. घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, तो मी 2 चमचे टाकणार, पाव चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा आणि खडे मसाल्यांचा गरम मसाला 1 चमचा, एवढंच साहित्य. चुलीवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यात 2 चमचे तेल घालूया, आलं घालूया, लसूण घालूया आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालूया. कांदा गुलाबी होईल तोवर परतून घेऊया. कांदा आमचा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं ॲड करूया. आणि खोबरं पण गुलाबी रंगावर परतून घेऊया. खोबरं, कांदा, लसूण, आलं सोनेरी रंगावर खरपूस असं परतून घेतलेलं आहे आणि आता ते आम्ही उतरून थंड व्हायला ठेवूया. आता आम्ही काजूगर हे सगळे सोलून घेतलेले आहेत. हे पहा, सालं काढलेली आहेत आणि एवढे आम्हाला ओले काजू भेटलेले आहेत. इकडे खोबरं पण थंड झालेलं आहे. आता आम्ही ते वाटून घेऊया. वाटण आमचं एकदम बारीक असं वाटून झालेलं आहे. आता आम्ही ते काढून घेऊया. चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही अर्धी वाटी तेल घालूया. तेल तापलेलं आहे, त्याच्यात कांदा घालूया.
कांदा लालसर होईपर्यंत 5 मिनिटं परतून घेऊया. कांदा 5 मिनिटं लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात आम्ही मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, घरगुती मसाला 2 चमचे, लाल तिखट आपल्या तिखटाप्रमाणे मी 1.5 चमचा वापरलेला आहे आणि खडे मसाल्यांचा गरम मसाला अर्धा चमचा. 1 मिनिट मसाले परतून घेऊया. मसाले परतून झालेले आहेत. आता त्याच्यात आम्ही टोमॅटो घालूया. आता त्याच्यात आम्ही वाटण घालूया. आता वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. पाहू शकता वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे कडेने. आता त्याच्यात आम्ही कोलंबी घालूया, मॅरिनेट करून ठेवलेली. थोडी ओली कोथिंबीर घालूया आणि त्याच्यात सोलून ठेवलेले आणि धुवून घेतलेले काजूगर घालूया, ओले काजू. आता त्याच्यात आम्ही वाटणाचं पाणी ॲड करूया. अजून थोडं पाणी ॲड करूया. त्याच्यात कापून ठेवलेली कैरी घालूया. थोडी ओली कोथिंबीर घालूया. अगोदर आम्ही कोलंबीला मीठ लावलेलं म्हणून आता जास्त मीठ घालायचं नाही, पाहिजे तर नंतर घालायचं. आता एक उकळी काढूया. छान अशी ओल्या काजू कोलंबी मसाल्याला उकळी आलेली आहे, पाहू शकता एकदमच घमघमाट सुटलेला आहे. आता मीठ व्यवस्थित लागलं काय ते चाकून पाहूया. व्यवस्थित असं मीठ लागलेलं आहे. आता आम्ही त्याच्यात थोडी ओली कोथिंबीर घालूया.
आणि उतरून घेऊया. मस्त असं आमचं ओल्या काजू कोलंबी मसाला तयार झालेला आहे, पाहू शकता. कलर पण छान आलेला आहे. छान असं कोलंबी घालून ओल्या काजूंचं कालवण बनवलेलं आहे म्हणू शकता, मसाला बनवलेला आहे म्हणू शकता. आता आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. झणझणीत असं तयार झालेलं आहे, या खायला. आज आम्ही झणझणीत असं ओले काजू कोलंबी मसाला बनवलेला आहे. एकदम असं यम्मी यम्मी टेम्पटिंग असं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता तुम्ही लवकरच या आमच्याकडे खायला, तोपर्यंत मी खाऊन घेते. सोबत मी चपाती घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. आता त्याच्यावर आम्ही लिंबू पिळूया. चपाती बरोबर, भाकरी बरोबर, पावा बरोबर खाऊ शकता, या खायला. एकदमच अप्रतिम अशी चव झालेली आहे. असे तुम्ही सध्या सीझनमध्ये ओले काजू भेटतात ते घेऊन या, कोलंबी आणा आणि मस्त असं ओल्या काजूंचा कोलंबी मसाला बनवा. आणि कसा झाला तो मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. काजू पण एकदम छान असे शिजलेले आहेत आणि एकदमच असं यम्मी यम्मी असं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.